नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या आणि खरं सांगायचं तर थोड्याशा चिंताजनक विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
कोणता विषय?
तरुण वयात वाढणारा हृदयविकाराचा धोका. म्हणजे हल्ली आपण बातम्या ऐकतो, अगदी फिट दिसणारी व्यक्ती जिममध्ये कोसळली किंवा तिशीतल्या व्यक्तीला हार्ट अटॅक आला, हे ऐकून अनेकांच्या मनात धास्ती बसते.
हो, अगदी. हा विषय महत्वाचा आहे आणि त्यावर बोलणं गरजेचं आहे. खूप गैरसमज आहेत याबद्दल.
बरोबर. तर हे नेमकं काय घडतंय हे समजून घेण्यासाठी आणि गैरसमज दूर करण्यासाठी आपण प्रसिद्ध हृदयरोगज्ञ Dr. Jagdish Hiremath यांच्या एका मुलाखतीतील महत्त्वाच्या मुद्द्यांवर आज सखोल चर्चा करणार आहोत.
उत्तम. डॉक्टर हिरेमठांनी खूप चांगली माहिती दिली आहे त्या मुलाखतीत. सुरुवात करूया?
हो, नक्कीच. तर सर्वात आधी त्यांनी दोन महत्त्वाच्या गोष्टींमधला फरक सांगितलाय, हार्ट अटॅक आणि कार्डियाक अरेस्ट. यात काय फरक आहे? बरेच लोक गोंधळतात यात. अगदी. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. मुलाखतीत त्यांनी उदाहरण दिले बघा. नवरात्रीत तो 14 वर्षांचा मुलगा नाचताना कोसळला. तो प्रकार होता कार्डियाक अरेस्टचा.
अच्छा, कार्डियाक अरेस्ट?
हो, म्हणजे काय तर हृदयाची जी इलेक्ट्रिकल सिस्टम असते ना, ती अचानक बंद पडते. जणू काही घरात शॉर्ट सर्किट व्हावं तसं.
अरे बापरे.
आणि heart attack?
Heart attack?
Heart attack म्हणजे हृदयाला रक्त पुरवणाऱ्या नळ्या, म्हणजे आपली प्लंबिंग सिस्टम, त्यात अडथळा निर्माण होणं. ब्लॉकेजमुळे रक्तपुरवठा थांबतो. जिममध्ये ज्या घटना घडतात ना, त्या बऱ्याचदा कार्डियाक अरेस्टच्या असतात, हार्ट अटॅकच्या नाही.
हा फरक समजून घेणं खरंच गरजेचं आहे. पण डॉक्टर, पूर्वी म्हणजे कसं 50शी 60 नंतर हृदयविकाराबद्दल ऐकायचो आपण. आता 30शी 40शीत सुद्धा हे प्रमाण वाढताना दिसतंय. असं का होतंय?
बरोबर आहे तुमचा मुद्दा. याचं सर्वात मोठं कारण आहे आपली बदललेली जीवनशैली. विशेषतः नोकरी लागल्यानंतरची पहिली 12-13 वर्ष आहेत ना, म्हणजे साधारण 22 ते 35 वयोगट.
अच्छा, हाच काळ महत्वाचा आहे.
हो, याच काळात काय होतं, अपुरी झोप होते, रात्री अपरात्री खाणं होतं, कधी वडापाव, कधी काहीतरी फास्ट फूड, व्यायामाचा पत्ता नसतो, कामाचा ताण असतो, डेडलाईन्सचं प्रेशर. या सगळ्याचा शरीरावर हळूहळू परिणाम होत राहतो.
पण हा परिणाम एवढ्या लवकर कसा दिसू लागला आता?
तेच तर, डॉक्टर हिरेमठ त्याला म्हणतात बॅड लाईफस्टाईलचा एक्सप्लोजन. म्हणजे पूर्वी हे बदल दिसायला कदाचित जास्त वेळ लागायचा, पण आता जीवनशैली इतक्या झपाट्याने आणि इतकी वाईट झाली आहे की त्याचा परिणाम कमी वयातच दिसायला लागलाय. धोका वाढलाय.
म्हणजे जीवनशैली प्रमुख कारण आहे. आता या धोक्याचे नेमके घटक कोणते आहेत? म्हणजे रिस्क फॅक्टर्स. काही आपल्या हातात असतात, काही नसतात, बरोबर?
अगदी बरोबर. काही गोष्टी आपण बदलू शकत नाही. आपलं वय, आपलं लिंग, पुरुषांना तुलनेने जास्त धोका असतो. अनुवंशिकता, म्हणजे कुटुंबात कुणाला हृदयविकार आहे का, विशेषतः जवळच्या नातेवाईकांना. पुरुषांमध्ये 55 वयाच्या आधी किंवा स्त्रियांमध्ये 65 वयाच्या आधी अटॅक आला असेल तर तो महत्त्वाचा घटक ठरतो.
आणि शहरी जीवनशैली पण असेलच नाही का, धावपळीची?
हो, ती पण आहेच. धावपळ, ताणतणाव.
हे झाले नॉन मॉडिफायबल, म्हणजे जे बदलता येत नाहीत. पण महत्वाचे आहेत ते मॉडिफायबल रिस्क फॅक्टर्स, जे आपण बदलू शकतो.
ते कोणते?
उच्च रक्तदाब म्हणजे हाय बीपी, मधुमेह म्हणजे डायबिटीज, धूम्रपान स्मोकिंग, वाढलेलं कोलेस्ट्रॉल, मानसिक ताण, लठ्ठपणा आणि अपुरी झोप. हे सगळे घटक आपण नियंत्रित करू शकतो.
आणि हे घटक एकत्र आले तर?
तर धोका खूप वाढतो. म्हणजे फक्त बेरीज होत नाही, तर गुणाकार होतो. डॉ. हिरेमठांनी उदाहरण दिले, मधुमेह, धूम्रपान आणि उच्च रक्तदाब हे तिन्ही एकत्र असेल तर हृदयविकाराचा धोका सामान्य व्यक्तीपेक्षा 64 पट जास्त असतो.
64 पट.
बापरे.
हो.
आणि अजून एक गोष्ट, धूम्रपान करणाऱ्या स्त्रियांना पुरुषांपेक्षाही जास्त धोका असतो, हे लक्षात घ्यायला हवं.
हे खूप महत्वाचं आहे.
आता आणखी एक गोष्ट ऐकतो आपण, silent heart attack. हे काय प्रकरण आहे? यात काहीच लक्षणं दिसत नाहीत का? हो, असं होऊ शकतं. साधारण 100पैकी 10 हार्ट अटॅक हे सायलेंट असू शकतात. म्हणजे त्या व्यक्तीला कळतही नाही की अटॅक येऊन गेलाय.
पण असं कसं?
हे अनेकदा झोपेत येतात किंवा ज्यांना खूप वर्षांपासून तीव्र मधुमेह आहे त्यांची वेदना जाणवण्याची क्षमता कमी झालेली असते. त्यामुळे त्यांना छातीत दुखण्यासारखी जी नेहमीची लक्षणं असतात ना, ती जाणवत नाहीत. सहसा हे छोटे अटॅक असतात. मोठा अटॅक असेल तर काही ना काही त्रास होतोच.
अच्छा.
म्हणजे शरीर काही ना काही संकेत देतच असणार, बरोबर? मग कोणते संकेत महत्वाचे मानायचे, दुर्लक्ष नाही करायचं अशा संकेतांकडे?
बरोबर. सहसा काय होतं, जोपर्यंत रक्तवाहिनीत 70-75% ब्लॉकेज होत नाही तोपर्यंत विशेष त्रास जाणवत नाही. पण त्यानंतर त्रास सुरू होतो.
काय त्रास होतो?
सर्वात महत्त्वाचं लक्षण म्हणजे श्रमानंतर, म्हणजे चालल्यावर, जिने चढल्यावर, थोडं धावल्यावर छातीत दुखायला लागणं किंवा दाबल्यासारखं वाटणं, छाती भरून येणं, दम लागणं, घाम येणं, याला अँजायना म्हणतात.
अच्छा, अँजायना. हो, आणि महत्वाचं म्हणजे थांबल्यावर किंवा विश्रांती घेतल्यावर हा त्रास कमी होतो, बरं वाटतं. हे हृदयविकाराचं खूप महत्वाचं लक्षण असू शकतं.
आणि स्त्रियांमध्ये काही वेगळी लक्षणं असतात का?
हो, स्त्रियांमध्ये कधीकधी छातीत दुखण्याऐवजी खूप जास्त थकवा येणं, अस्वस्थ वाटणं, मळमळणं किंवा विचित्र प्रकारचा घाम येणं, जबड्यात किंवा पाठीत दुखणं अशी वेगळी लक्षणं असू शकतात.
अनेकदा लोक याला ॲसिडिटी समजून दुर्लक्ष करतात.
अगदी, हेच तर धोकादायक आहे. विशेषतः जर तुम्हाला इतर रिस्क फॅक्टर्स असतील, म्हणजे BP, sugar, smoking, family history, तर अशा लक्षणांकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. ॲसिडिटी असेलही, पण डॉक्टरांचा सल्ला घ्यायला काय हरकत आहे?
खरंय, हे गंभीर आहे. मग हा धोका टाळण्यासाठी किंवा निदान लवकर होण्यासाठी काय करायला हवं? कोणत्या तपासण्या महत्वाच्या आहेत?
डॉ. हिरेमठांच्या मते प्रतिबंध महत्वाचा.
त्यांनी सुचवले की साधारण वयाच्या 10व्या वर्षी एकदा आणि मग पुन्हा 30व्या वर्षी काही बेसिक तपासण्या करून घ्याव्यात.
कोणत्या तपासण्या?
अगदी मूलभूत वजन, ब्लड प्रेशर, रक्तातील साखर आणि कोलेस्ट्रॉल लेवल. हे झालं बेसिक. मग 40च्या आसपास आणि विशेषतः जर कुटुंबात हिस्ट्री असेल तर ट्रेडमिल टेस्ट किंवा स्ट्रेस टेस्ट म्हणतात ती.
म्हणजे चालण्याच्या मशीनवर चालवून हृदयाची क्षमता तपासतात ती?
हो. श्रमादरम्यान हृदयावर काय परिणाम होतो ते बघतात आणि गरज वाटल्यास किंवा जास्त धोका असल्यास डॉक्टर CT coronary Angiography चा सल्ला देऊ शकतात. ही एक प्रकारची स्कॅन टेस्ट आहे जी हृदयाच्या रक्तवाहिन्यांमधले ब्लॉकेजेस दाखवते.
अच्छा. आणि जर काही निदान झालं तर?
तर मग डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य उपचार घ्यायचे. वजन नियंत्रणात ठेवायचं, BP, cholesterol, sugar नियंत्रणात ठेवणं खूप गरजेचे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जीवनशैलीत बदल. आहार आणि व्यायामाकडे फक्त वजन कमी करणं म्हणून नाही बघायचं.
मग कसं बघायचं?
डॉक्टर हिरेमठांनी छान शब्द वापरलाय, आंतरिक स्वच्छता. जशी आपण बाहेरून स्वच्छता ठेवतो तशी आतूनही ठेवायची. आहार आणि व्यायाम ही ती आंतरिक स्वच्छता आहे.
आंतरिक स्वच्छता खरंच छान संकल्पना आहे. मग ह्या आंतरिक स्वच्छतेसाठी आहार आणि व्यायामाबद्दल थोडक्यात काय लक्षात ठेवायला हवं?
आहाराबद्दल त्यांनी एक सोपा नियम सांगितलाय. जे जिभेला खूप आवडतं, म्हणजे तळलेले पदार्थ, गोड पदार्थ, मैद्याचे पदार्थ, प्रक्रिया केलेले पदार्थ, ते कमी खायचं. आणि जे शरीराला आवश्यक आहे, म्हणजे आपली पोळी भाजी, भाकरी, आमटी, कोशिंबीर, फळं, हे जास्त खायचं.
म्हणजे पारंपरिक जेवण उत्तम.
अगदी. साधारण 90% वेळा शरीरासाठी खायचं आणि 10% वेळा जिभेचे चोचले पुरवायला हरकत नाही. महत्वाचं काय ते एकूण कॅलरीज कमी करणं. आणि तेलाच्या बाबतीत भारतीय स्वयंपाकासाठी शेंगदाणा तेल चांगलं आहे असं ते म्हणाले.
आणि अंड्याबद्दल काय? पिवळं बलक खावं की नाही?
त्यांच्या मते अंड्याच्या पिवळ्या बलकात कोलेस्ट्रॉल भरपूर असतं. म्हणजे एका दिवसाची जी मर्यादा आहे त्यापेक्षा जास्त एका बलकात असू शकतं. त्यामुळे ते जपून खावं किंवा टाळावं. पांढरा भाग मात्र उत्तम प्रोटीन आहे.
ठीक आहे. आणि व्यायाम किती आणि कोणता?
आठवड्यातून किमान 150 मिनिटं ॲरोबिक व्यायाम करायला हवं. म्हणजे साधारण रोज अर्धा तास, आठवड्यातून 5 दिवस.
ॲरोबिक म्हणजे?
ज्यात दम लागतो, हृदयाचे ठोके वाढतात असा व्यायाम. चालणं, जॉगिंग करणं, सायकल चालवणं, पोहणं, नाचणं यापैकी काहीही चालेल. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, जे लोक बैठे काम करतात, ऑफिसमध्ये दिवसभर बसून असतात,
हो, त्यांच्यासाठी काय?
त्यांनी दर अर्ध्या तासाने उठून किमान 2-3 मिनिटं चालायला हवं. कारण आता हे सिद्ध झालंय की sitting is the new smoking, म्हणजे सतत बसून राहणं हे धूम्रपाना इतकंच धोकादायक असू शकतं.
अरे देवा, दर अर्ध्या तासाने उठायलाच हवं म्हणजे.
हे सगळे मुद्दे खरंच खूप महत्वाचे आहेत, पण त्या मुलाखतीतला अजून एक मुद्दा मला खूप वेगळा आणि महत्वाचा वाटला. तो म्हणजे सामाजिक संबंधांचा आरोग्याशी असलेला संबंध.
हो, आणि तो मुद्दा खरंच खूप म्हणजे खूप महत्वाचा आहे. अनेकांना त्याचं महत्त्व कळत नाही. एका मोठ्या WHOच्या अभ्यासाचा त्यांनी उल्लेख केलाय, जो तब्बल 75 वर्ष चालला होता.
75 वर्ष! काय निष्कर्ष निघाला त्यातून?
त्या अभ्यासाचा निष्कर्ष हा होता की माणसाच्या दीर्घ आणि निरोगी आयुष्यासाठी सर्वात प्रभावी, सर्वात महत्त्वाचा घटक कोणता असेल, तर तो आहे चांगले सामाजिक संबंध, म्हणजे सोशल कनेक्ट.
म्हणजे व्यायाम किंवा डाएटपेक्षाही जास्त महत्वाचं.
आश्चर्य वाटेल, पण हो. त्या अभ्यासानुसार चांगल्या सामाजिक संबंधांचा प्रभाव हा धूम्रपान सोडण्यापेक्षा किंवा नियमित व्यायाम करण्यापेक्षाही जास्त महत्त्वाचा मानला गेलाय. आपलं कुटुंब, आपले मित्रमंडळी, त्यांच्यासोबतचे आपले चांगले नातेसंबंध हे आपल्या एकूण शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी प्रचंड महत्त्वाचे आहेत. त्यांना कमी लेखू नका.
खरंच हा विचार करायला लावणारा मुद्दा आहे. आपण आरोग्यासाठी एवढं काही करतो, पण या पैलूकडे दुर्लक्ष करतो अनेकदा. तर आजच्या या चर्चेतून आपण हार्ट अटॅक आणि कार्डियाक अरेस्टमधला फरक समजून घेतला, तरुणांमध्ये हृदयविकार का वाढतोय याची कारणं पाहिली, धोक्याचे घटक कोणते, शरीर काय इशारे देतं ते ओळखायला शिकलो.
आणि प्रतिबंधात्मक उपाय, तपासण्या, जीवनशैलीतले बदल, आहार, व्यायाम याचं महत्त्वही पाहिलं.
अगदी. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सामाजिक संबंधांचं आपल्या निरोगी आयुष्यात असलेलं अनमोल स्थान पुन्हा एकदा अधोरेखित झालं.
अगदी खरं. आपण शरीराच्या तपासण्या, BP, sugar, cholesterol हे सगळं नियमित तपासतो, बरोबर? पण यासोबतच साखर जास्त धोकादायक आहे की धूम्रपान?
अरे बापरे, हा तर म्हणजे विचार करायला लावणारा प्रश्न आहे.
हो ना.
मलाही तसंच वाटलं. तर मग काय वाटतं, काय उत्तर मिळालं असेल?
साखर की सिगरेट?
डॉक्टर हिरेमठांच्या मते, आणि हे खरंच अनेकांना धक्कादायक वाटेल, साखर जास्त घातक आहे.
साखर?
धूम्रपानापेक्षा.
हो.
त्याचं कारण पण त्यांनी खूप स्पष्टपणे सांगितलं. साखर काय करते, तर आपल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत ना, त्यांच्या आत एक नाजूक अस्तर असतं, एंडोथेलियम म्हणतात त्याला. साखर त्या अस्तराला सूज आणते, म्हणजे इन्फ्लमेशन.
अच्छा, सूज आणते म्हणजे आतून इजा करते.
अगदी. ती जागा आतून जखमी झाल्यासारखी होते आणि मग काय होतं, तर तिथे कोलेस्ट्रॉल अगदी सहज चिकटतं, साठायला लागतं.
म्हणजे रस्ता खराब झाला की तिथे कचरा जमा होतो तसं काहीसं.
बरोबर उदाहरण दिलं. आणि यामुळे रक्तवाहिन्या कडक होतात, ब्लॉक व्हायला लागतात आणि मधुमेहाचा धोका तर वाढतोच.
बापरे.
म्हणूनच डॉक्टर अगदी स्पष्टपणे म्हणाले की भारतीयांनी साखर शक्यतो टाळावीच, पूर्णपणे.
हे फार महत्वाचं आहे, कारण आपल्याकडे गोड खाण्याचं प्रमाण खूप आहे, सणासुदीला, एरवीही.
हो ना, पण हे लक्षात घ्यायला हवं की ही साखर फक्त जिभेला गोड लागते, शरीराला नाही.
पण डॉक्टर फक्त साखरेवरच थांबले नाहीत.
त्यांनी इतरही धोक्याचे घटक सांगितलेत ना?
हो, नक्कीच. मधुमेह म्हणजे डायबिटीस, उच्च रक्तदाब, स्ट्रेस म्हणजे मानसिक ताण, झोप पूर्ण न होणं, लठ्ठपणा, हे सगळेच घटक महत्वाचे आहेत.
आणि यांचं मिश्रण झालं तर? म्हणजे एखाद्या व्यक्तीला समजा मधुमेह आहे आणि ब्लड प्रेशर पण आहे.
हा मुद्दा त्यांनी खूप जोर देऊन सांगितला. हे धोके जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्यांचा परिणाम बेरजेसारखा नसतो.
म्हणजे?
म्हणजे असं नाही की एक धोका अधिक दुसरा धोका बरोबर दुप्पट धोका.
नाही.
मग धोका पटीने वाढतो, गुणाकार होतो धोक्याचा. त्यांनी उदाहरण दिलं की जर मधुमेह, धूम्रपान आणि उच्च रक्तदाब हे तिन्ही एकत्र असतील तर हृदयविकाराचा धोका 64 पटींनी वाढू शकतो.
64 पट.
हो, 64 पट. हा आकडा खूप मोठा आहे आणि हे लक्षात घेतलं पाहिजे.
आणि हे सगळे घटक मिळून शेवटी काय करतात? तेच जे साखर करते, एन्डोथेलियमला त्रास.
अगदी बरोबर पकडलं तुम्ही. शेवटी हे सगळे घटक त्या रक्तवाहिन्यांच्या आतल्या अस्तराला म्हणजे एंडोथेलियमला नुकसान पोचवतात. तिथे जखमा करतात, सूज आणतात.
आणि मग तिथे कोलेस्ट्रॉल जमा होतं, जरी रक्तातलं कोलेस्ट्रॉल नॉर्मल असलं तरीही.
बरोबर. जरी तुमची ब्लड टेस्ट नॉर्मल आली, कोलेस्ट्रॉलची पातळी ठीकठाक असली, तरी या खराब झालेल्या, जखमी झालेल्या एंडोथेलियमवर ते कोलेस्ट्रॉल साठू शकतं.
हे खूप महत्वाचं समजून घेणं, कारण अनेकदा लोक फक्त कोलेस्ट्रॉलच्या आकड्यांवर लक्ष देतात.
हो, पण मूळ कारण आहे ते एंडोथेलियमचं आरोग्य.
मग याच संदर्भात कोलेस्ट्रॉल आणि तेल, बाजारात तर हार्ट फ्रेंडली ऑइल म्हणून इतक्या जाहिराती असतात.
हो, आणि त्यामुळे खूप गोंधळ उडतो लोकांचा.
नक्कीच. तर याबद्दल डॉक्टर हिरेमठांनी काय सोप्या टिप्स दिल्या?
त्यांनी काही अगदी व्यावहारिक गोष्टी सांगितल्या. पहिली म्हणजे जे तेल किंवा तूप किंवा लोणी जे सामान्य तापमानाला घट्ट राहतं.
म्हणजे डालडा, वनस्पती तूप. ओके.
मग कोणतं तेल वापरायचं?
त्यांनी सांगितलं की आपल्या रोजच्या स्वयंपाकासाठी शेंगदाणा तेल चांगलं आहे. त्यात मुफा म्हणजे मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स जास्त असतं, जे हृदयासाठी चांगलं मानलं जातं.
शेंगदाणा तेल.
ठीक आहे.
आणि मोहरी, तीळ, सूर्यफूल हे सुद्धा मर्यादित प्रमाणात चालेल. आलटून तालटून वापरलं तरी हरकत नाही.
आणि साजूक तुपाबद्दल काय? ते तर आपल्याकडे पारंपरिक आहे.
साजूक तुपाबद्दल ते म्हणाले की ते कमी प्रमाणात चांगलं आहे, कारण त्यात ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स असतात, पण प्रमाण कमी हवं, चमचाभर वगैरे.
अच्छा.
आणि नारळ तेल, हल्ली त्याची पण खूप चर्चा असते.
हो, पण डॉक्टर हिरेमठांच्या मते नारळ तेल हृदयासाठी तितकं चांगलं नाही, विशेषतः आपल्या भारतीय जीवनशैली आणि आहारात.
बरं, म्हणजे शेंगदाणा तेल मुख्य, बाकी तेल आणि तूप प्रमाणात.
हो, आणि ह्या सगळ्यापेक्षाही जास्त महत्वाचा मुद्दा त्यांनी सांगितला. कोणता?
तो म्हणणारे आपण काय खातो ह्यापेक्षाही किती खातो हे जास्त महत्वाचं आहे. म्हणजे एकूण कॅलरीजचं गणित.
अच्छा, म्हणजे तुम्ही शेंगदाणा तेल वापरलं किंवा साजूक तूप वापरलं तरी ते किती प्रमाणात वापरता यावर सगळं अवलंबून आहे.
अगदी बरोबर. कॅलरी कंट्रोल सगळ्यात महत्वाचा आहे.
वजन नियंत्रणात ठेवणं महत्वाचं आहे.
आणि मग कोलेस्ट्रॉलचं काय? म्हणजे थेट आहारातून येणारं कोलेस्ट्रॉल. त्यांनी अंड्याचं उदाहरण दिलं होतं ना?
हो, बरोबर. ते म्हणाले की आपल्या रोजच्या आहारात कोलेस्ट्रॉलची सुरक्षित मर्यादा फक्त 100 मिलीग्राम इतकीच आहे.
फक्त 100 मिलीग्राम?
हो. आणि गंमत म्हणजे एका अंड्याच्या पिवळ्या बलकातच साधारण 180 मिलीग्राम कोलेस्ट्रॉल असतं.
बापरे! म्हणजे एका अंड्यातच दिवसाची मर्यादा ओलांडली जाते.
जवळपास तसंच. अर्थात अंड्याचे इतर फायदे आहेत, प्रोटीन वगैरे, पण मुद्दा हा आहे की कोलेस्ट्रॉलचं प्रमाण लक्षात घ्यायला हवं.
म्हणजे रोज अंडी खाणं टाळावं की फक्त पिवळा बलक टाळावा?
ते व्यक्तीच्या एकूण आरोग्यावर आणि डॉक्टरांच्या सल्ल्यावर अवलंबून आहे, पण सर्वसामान्य लोकांसाठी प्रमाण महत्वाचं आहे हे नक्की.
म्हणूनच त्यांनी तळलेले पदार्थ, मिठाई, बेकरी उत्पादनं, ज्यांना ते जिभेसाठीचे पदार्थ म्हणाले, ते टाळायला किंवा अगदी कमी करायला सांगितलं.
हो. बरोबर. कारण त्यात चव असते, पण पोषण कमी आणि कॅलरीज, फॅट्स, साखर जास्त असते.
तर एकंदरीत आजच्या चर्चेतून काही गोष्टी अगदी स्पष्ट झाल्या आहेत. एक म्हणजे साखर ही खूप मोठी खलनायक आहे, कदाचित धूम्रपानापेक्षाही जास्त.
कारण ती थेट रक्तवाहिन्यांना इजा करते.
दुसरं म्हणजे हृदयविकाराचे धोके एकटे येत नाहीत, ते एकत्र आले की धोका पटीने वाढवतात.
बरोबर, गुणाकार होतो.
आणि तिसरं, आहारात फक्त काय खातो हे नाही, तर किती खातो, म्हणजे कॅलरीज नियंत्रणात ठेवणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे.
अगदी. आणि हे सगळे जे धोके आहेत ना, साखर, अयोग्य आहार, लठ्ठपणा, व्यायामाचा अभाव, हे बदलता येण्यासारखे आहेत, आपल्या हातात आहेत.
म्हणजे आपण त्यावर नियंत्रण ठेवू शकतो.
आणि ही आतली स्वच्छता हृदयाच्या आरोग्यासाठी खूप महत्वाची आहे.
नक्कीच. आणि जाता जाता त्यांनी एक अगदी वेगळा पण खूप इंटरेस्टिंग मुद्दा सांगितला होता.
कोणता?
जागतिक आरोग्य संघटनेच्या WHOचा एका खूप मोठ्या अभ्यासाचा त्यांनी संदर्भ दिला.
हं?
तब्बल 75 वर्ष चालला होता म्हणे तो अभ्यास.
75 इयर्स? अरे देवा.
हो, आणि त्या अभ्यासाचा निष्कर्ष काय होता माहीत आहे? दीर्घ आणि निरोगी आयुष्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा घटक कोणता?
कोणता?
व्यायाम, आहार.
नाही, सगळ्यात महत्वाचा घटक होता सामाजिक संबंध, म्हणजे सोशल कनेक्शन्स.
काय सांगताय? Social connections? मित्र, कुटुंबीय. हो, आपले मित्र, आपले कुटुंबीय, समाजातले आपले संबंध किती चांगले आणि घट्ट आहेत यावर आपलं आयुष्य आणि आरोग्य जास्त अवलंबून आहे, असं त्या अभ्यासात म्हटलंय.
हे तर खूपच वेगळं आणि महत्वाचं आहे. म्हणजे फक्त डाएट आणि एक्सरसाइज नाही तर.
तर आपले नातेसंबंध पण महत्वाचे आहेत.
बरोबर.
तर श्रोत्यांनी यावर नक्की विचार करायला हवा की नाही?
अगदी. आहार, व्यायाम यासोबतच आपले सोशल कनेक्शन्स किती हेल्दी आहेत.
कदाचित हेच आपल्या दीर्घायुष्याचं खरं पोषक तत्व असेल.
खरंय. विचार करायला लावणारा मुद्दा आहे नक्कीच.